जातीय तेढ निर्माण करण्याचा राजकीय स्वार्थ राजकारण्यांचा आहे. आंदोलनाचा आणि जातीय तेढ निर्माण करण्याचा काहीही संबंध नाही. आंदोलन करणे हा संविधानाने दिलेला हक्क आहे. आमच्या हक्कासाठी आम्ही भांडत आहोत. आम्ही शांत आहे, आम्हाला शांत राहू द्या. सर्व बहुजनांना आव्हान आहे, शांत राहा असे म्हणत जरांगे पाटलांनी पुढे म्हणाले की जातीवाद थांबला नाही तर ज्या जातीने मराठ्यांवर अन्याय केला त्या जातीचा उमेदवार द्यायचा नाही, त्याला त्याचे नाव घेऊन पाडल्याशिवाय सोडायचे नाही, असेही आवाहन मराठा समाज बांधवांना मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
वंजारी समाजाकडून कीर्तनाला बोलवलं जाणार नाही मराठा समाजाच्या, असंही बोललं जातं.
आता संताची भूमी आहे म्हणजे बीड जिल्हा. आमच्या बीड जिल्ह्यात असं कधी झालं नाही, आमच्या Maharashtra त कधी झालं नाही. विचार शेवटी नावेलाच त्याला. आमचे विचार ते नाही. आम्ही कधीच म्हणणार नाही ओबीसीच्या दुकानावर जाऊ नका, वंजारीच्या दुकानावर जाऊ नका, हे कधीच म्हणणार नाहीत आम्ही. असे इतक्या खालच्या दर्जाचे विचार आम्ही ठेवणारच नाही, कधीच नाही ठेवणार. इतका जातीय तेढ निर्माण व्हायला काय झालं? एवढा जातीय तेढ निर्माण करायला तुम्हाला एवढं काय झालं? म्हणजे 13 तारखेपर्यंत मराठी चांगली होती, 13 तारीख संपली की मराठी वाईट झाली. मराठ्यांनी तुमचं काम नाही केलं, याच्यासाठी काम केलंय का? Maharashtra तले कोणता ओबीसीचा उमेदवार उभा असू द्या, मराठ्यांनी काम नाही केलं. आणि ज्या मराठ्यांच्या आमदारानं कामं केलेत ओबीसीच्या उमेदवाराचे, याच्यासाठी केले का मग त्यांनी कामं? तुमची जात मारावं म्हणून? मराठा प्रश्न विचारणार आहे, लक्षात असू दे. मी आज सांगतोय मराठ्यांना तुम्हाला, जिथं जिथं Maharashtra त ओबीसीचे उमेदवार आहेत तिथं तिथं तुम्ही ज्यांनी काम केलं तुम्हाला प्रश्न विचारणार आहे मराठी. आमच्या अंगावर घालायसाठी तुम्ही यांना मतं दिलेत का म्हणून विचारणारे 100%. मराठ्यांनो तुम्हाला हात जोडून सांगतो, सगळ्यांनी शांत राहा. आपण फक्त बघायचंय कोण कोण काय काय करताय महिनाभर, करू द्या चुका, आपण शांत राहा. यांना जातीय तेढ निर्माण करायचा करू द्या, काय नाही त्या जातीय तेढात माझ्या काय नाही, ते थोडी हवा असते.
या जातीय तेढातून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न आहे का असं वाटतं का?
हेडे आंदोलनाचे काय टप्पर आहे कोणाचे? आंदोलनाचा त्याचा काय संबंध आहे? आंदोलन हे हक्क आहे, संविधानाने दिलेला हक्क आहे. जगातला देशातला कोणीच टप्पर नाही आंदोलनाला मोडायची. हे विषयच वेगळे वेगळे. जातीय तेढ निर्माण करायचा नाद लागला असतो राजकीय स्वार्थापोटी काय काय. आंदोलनाचा काय समज आहे? हे लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि आमच्या हक्कासाठी भांडतोय आम्ही. इथे हिंमत नाही आंदोलन मोडायची आणि त्या भानगडीत पडायचंच नाही मग. हा, आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. जातीय तेढ निर्माण होऊ नये. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आणि सगळ्या बहुजनांना आव्हान. काय मजा नाहीये त्याच्यात. झालं गेलं, सगळ्यांच्या पाया पडले, त्यांचं काम होईपर्यंत. आता पुन्हा त्यांनी सुरू केले. शेवटी एकच पर्याय, अन्याय बंद करायचा असेल तर आपल्याला सत्तेत जावं लागणार आहे. ही एक मार्ग लक्षात राहू द्या. आणि दुसरा मार्ग शांत राहा. तिसरा मार्ग, ज्या जातीनं मराठ्यावर अन्याय केला त्या जातीचा उमेदवाराच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला नाव घेऊन पाडल्याशिवाय मग सोडायचा नाही. जर यांनी जातीवाद थांबवला नाही तर, कारण आपल्या पुढं पर्याय नाही, दुसरा पर्याय नाही, त्याला मग पाडावं लागणार आहे, कारण विधानसभा जवळ आहे. झालं तुमचं लोकसभेला तुम्ही घेतला साधून, आता तुम्हाला वाटलं लोकसभा झाली की संपला विषय, आल्या विधानसभा की 2-4 महिन्यांनी तुमचे माणसं कुठं तर उभं राहणार आहेत Maharashtra त. जी जात मराठ्यांच्या अंगावर येईल तो माणूस निवडून येऊ द्यायचा नाही. वेळ पडली तिथं मराठ्याचा एकही माणूस उभा राहू द्यायचा नाही, पण त्याला पाडल्याशी सोडायचं, त्याला सत्तेत जाऊ द्यायचं नाही, कारण तो सत्तेत गेला का आपल्यावर अन्याय करतो. नसता त्याने हा जातीवाद थांबवावा.
4 जूनच्या उपोषणावर आपण ठाम आहे का?
100% करणार. माझ्या समाजाचा न्यायाचा विषय, सरकारनं आम्हाला शब्द दिलेला आहे. आज त्याला 5 महिने उलटून गेले की सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करू. किती दिवस पाहिजेत आणखीन सरकारला? 5 महिने उलटून गेलेत, आणखीन किती वेळ पाहिजे? आम्ही सरकारच्या शब्दाच्या पुढे गेलेलो नाही आणि प्रामाणिकपणानं सांगतो, ओबीसी मराठा वाद शांत झाला तर बरं होईल. आम्ही कधी आमच्याकडून जातीवाद आधी केलेला नाही.